नमस्कार मित्रांनो, अ, आता तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे की कोकणात आता पावसाला सुरुवात झाली आहे. सो कोकणाच्या जो आणि अवकाळी पाऊस आला आहे. अवकाळी पाऊस म्हणजे अचानक पाऊस आलेला आहे. सो जे घराच्या परि अ, परिवाराच्या नाही, घर घराच्या परिसराच्या ज्या आजूबाजूला ज्या काही वस्तू असतात ज्या की पावसात भिजल्या नाही पाहिजेत, त्या अचानक पाऊस आल्यामुळे तो माणूस वशिलेला लावून कशा प्रकारे ठेवतो, जसं की अ, कणक असू दे. कणक म्हणजे काय ते तुम्हाला त्यामध्ये कळेल. तुम्हाला जर तुम्हाला माहीत नसेल तर, if you R कोकणी, हे तुम्ही मारामारी नका करू, हे मारामारी करतात मागे. सो ती किंवा सामान सामान वगैरे काय असतं, किंवा पावसाळ्याच्या सुरुवातीला घराच्या परिसरात, घराच्या आजूबाजूचा परिसर कसा असतो ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. So let's began. हे मी आता आमच्या पडवीतून बाहेर पडलो, हा गेट उघडला आणि ही पावलीपासून सुरुवात, पायठण आणि ही अशी पावली. पावली म्हणजे काय माहिती आहे का? आता बेसिक बेसिक स्टार्ट करतो. ही आहे ना, ही घराची जी असते म्हणजे ज्याच्यावरून पाणी खालती पडतं त्याला पावली असं म्हणतात. सो पावलीवरून ते पाणी खाली पडतं, ते खड्डे पडतात. आणि अंगण अंगण केलं होतं, अंग अंगणा अंगण, ओके. सो ते खड्डे पडू नयेत म्हणून खाली असं काय असेल ते, म्हणजे ज्याच्याने खड्डे पडू नये त्याच्यावरती दगड वगैरे ठेवायचे, कारण जेणेकरून तो कापड उडून जाऊ नये. सो अशा प्रकारे हे. त्याच्यानंतर पुढे आता आमच्या घराच्या समोर आम्ही मम्मीला आवड म्हणून झाडं लावले आहेत, फुलझाडे आहेत सर्व. ही कुंतीची आहेत, कवटी चाफा आहे, सोनचाफा आहे, जास्वंद आहे आणि अबोली आहे, सोकेची झाडं आहेत, अजून बरंच काही आहे. सो ती आम्ही कट करतो पावसाळ्यात, कारण काय ना, पावसाळ्याच्या सुरुवातीला कट केली ना की ती मस्त फुलतात. आता ही एवढी फुलतात ना की हे घराच्या एवढ्या घराच्या एवढ्या म्हणजे ते घराची बल्बाची लाईन आहे ना तेवढी होते. सो मग इकडून तिकडे कोण माणूस जाते ते सुद्धा दिसत नाही. सो एवढी होती ही आणि आता परत सुद्धा होणार. सो आम्ही ती तोडली आहे. त्याच्यानंतर इकडे हे ही का नाही तोडली, कारण ह्या झाडांना तोडली जात नाही. जसं की याचं आता नाव आता आठवत नाही. सो ते एक झाड आहे. आणि त्याच्यानंतर इकडे गुलाब वगैरे, गुलाबाच्या आईला गुलाबाचं फुलं सुद्धा आले. पिंक गुलाब आहे, पिंक पिंकी गुलाब. इथे सोनचा कवटीचा फुल आलाय का? हे छोटा कवटीचा आहे, तिकडे मोठा सुद्धा आहे. इकडे आपली तुळस आहे. त्याच्यानंतर आता इकडे रामफळ आणि इकडे सुद्धा परिसर आहे, बट चांगला परिसर म्हणजे इकडे खूप जास्त चांगल्या प्रकारे आहे. सो हे बघा, हे जास्वंदी वगैरे खूप मोठमोठे होत्या, सो तोडल्या जातं आम्ही. आणि त्याच्यानंतर इकडे माड वगैरे लावले कोकणात ना. आत्ता ॲक्च्युली आमचे माड इथे जुने होते दोन, ते खराब झाले, किडा लागला सुरांना त्याच्या. सुरांना सुरांना म्हणजे दोन माड होते म्हणून सुरांना बोलतोय. आणि सुरा म्हणजे यांचा जो मेन जो असतो ना कोंब, सुरा, त्याला. तर ते आता नवीन नवीन माड लावले आहेत, फोफली लावले आहेत. या सर्व जास्वंदी होत्या त्या तोडल्या आहेत. कवटीचा पाव होता तोही जरा खडसला आहे. खडसला म्हणजे कमी फांद्यावर तोडणे त्याला खडसणे म्हणतात, आणि तोडणे म्हणजे पूर्ण तोडणे.
सो इथे पपईचं झाड आहे. त्याच्यानंतर बोललो ना तुम्हाला, हे बघा पावली, पावलीचं हे पाणी पडतं इथे काहीतरी ठेवलं होतं, बट हे ना हे बघा हे उकरलं आहे बघा, हे मंगलीकडलं अंगण आहे, फरक नाही पडत. बट तिकडे समोर अशा खलग्या पडू नये. हे बघा आता इथे खलग्या कशा पडल्यात बघा, तरी पण इथे इरी आहे. इरी म्हणजे पोफळ असते ना, ही पोफळ आहे ना, तर तिचं जे सोप येतं, म्हणजे केलीचं सोप बोलतात आणि इरीचं असतं ते, सॉरी पोफळीचं असतं त्याला इरी असं म्हणतात. हे बघ केवढं मोठं आहे. तर ते असं ठेवलं आहे पावलीखाली, ते डब्बा ठेवला आहे, कारण इथे पंदल आहे. पंदल म्हणजे हे दिसतंय ना, ते ॲक्च्युली पहिलं पोफळीच्या पंदल असायच्या. ही जी पोफळ आहे ना सरळ असते ना, समजा ती खराब झाली किंवा तुटली किंवा काय झालं, मग त्याचे तिकडून तुट तोडणार, इथून तोडणार, आणि जो सरळ असतो ना त्याला पिंजतात मधून, आणि मग तो पंदल असाच होतो ना, ह्याच प्रकारचा होतो ना. सो तो सुद्धा पहिले यूज करायचा आणि इथे तोच होता पहिला. आता जसं जसं जमाना बदलत चालला आहे तसं तसं मॉडर्न मॉडर्न होत चाललं आहे सर्व काही. इकडे पाण्याचं सर्व हे पाणी भरण्यासाठी इकडे पेरूचं झाड आहे, इकडे सुद्धा पोफळ लावलं, इकडे सुद्धा, आणि अजून एक चिक्कूचं झाड आहे. त्याच्यावरती जर व्हिडिओ बघितली असेल ती सुद्धा बघा, चिक्कू एवढं लागतो ना दरवर्षी खूप लागतो. त्यानंतर तिकडे कोकम वगैरे खूप काही आहे. आणि फाटी, माणूस फाटी, कोकणी माणूस फाटी कशा प्रकारे राहून ठेवतो ते बघूया आपण आता. हे मोसंबीचं झाड आहे इथे, इथे पानवल आहे. पानवल म्हणजे आपले खाऊची पानं असतात ना ती आहेत. परत ती अजून ती औषधी असते ती पण आहेत, म्हणजे त्या खाऊच्या पानांसारखंच असतं ते सुद्धा. आणि तिकडे कोकम आहे, माड आहे. आणि हे बघा आता फाटी आम्ही घरीच होतो, बट ती आता आहे ना घाई झाली, पाऊस अवकाळी पाऊस आला ना, म्हणजे अचानक पाऊस आला आहे ना, तर त्याच्यावरती जे कौलं होती राहवले, पत्रा वगैरे कापड वगैरे टाकला आणि तशी ति-, तिथल्या ती जशी होती तशी तशी राहवलेली आहे, because of अचानक पाऊस आलेला आहे. ओके, सो इकडून आपण असं गेलो, इकडून पाणी वाहत येतं, इकडून हे बघा हिला म्हणतात, अं, यार यार काय म्हणतात, काय म्हणतात ह्याला, कनक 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 म्हणतात त्याला, कनक. ओके, सो काही माहीत सुद्धा नसेल, मटकी वगैरे बाहेर ठेवले. आणि अशा प्रकारे काय असेल ते वलचेल आहे, सुप वगैरे अगोदरची खराब झालेली. अं, ही झाडूसाठी हिर काढली त्याच्या, हा जलवानासाठी, जलवानासाठी म्हणजे जाळण्यासाठी, कारण आजकाल रॉकेल वगैरे भेटत नाही. सो कोकणात अशाच प्रकारे सर्व चालतं. आणि हे सामान, सामान तुम्हाला जसं की बोललो, हे कापड वगैरे टाकून ठेवलं आहे पप्पांनी व्यवस्थित. आणि त्याच्यानंतर सामान म्हणजे बघा, हे मानगे किंवा तुमच्याकडे काय फल्या, लाकडं, सापडे वगैरे आणलेले असतात ना, म्हणजे गडईसाठी लावल्या, लावण्यासाठी, गडई म्हणजे काय वगैरे वगैरे. आता एका व्हिडिओमध्ये तुम्हाला एवढं मी सांगू शकत नाही. सो चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या, हाच जो चॅनल आहे. आणि म्हणजे अशाच प्रकारचे कोकणातले रील व्हिडिओ बघायला मिळतील. आणि अशा प्रकारे इथे रामफल पण आहे, पेरूचं झाडसुद्धा लावलेलं आहे. आणि जे तुम्ही म्हणता ना, हे बघा असं शॉर्ट्सवरती इंस्टाग्रामला जास्त असतं, हे असं असं वडतो आणि त्याच्यानंतर कोणाच्या डोक्यात वगैरे टाकतो. अशा प्रकारे खूप सारं दाखवण्यासारखं आहे, अं, बरंच काही आहे. अशा प्रकारे हा आमचा इकडला परिसर. इथे बघा तुम्हाला बोललो हारा, तर हारासुद्धा आहे खराब झालेला, कवळंसुद्धा काही लावून ठेवलेली आहे. आणि इकडे असं अशा प्रकारे आमच्या घराचा परिसर आहे.
तर अशा प्रकारे हे आमचा आता घराचा परिसर होता. त्यानंतर आता तुम्हाला दाखवण्यासारखं खूप आहे. ह्याच्यानंतर आता मी चाललो आहे. आता आज रविवार आहे, परवा मंगळवारी I think Vat Purnima आहे. सो मम्मी बोलते की अरे इकडून ऊन येते, सर असंच बोलत बोलत जाऊया आपण. तर अरे इकडे काहीच दिसत नाही यार, काय करूया, थांबा थोडा वेळ थोडा वेळ थोडा वेळ. हां, आता आपण घराच्या आड आलो आहे, सूर्य आता आपल्या आड आला आहे, सो दिसतंय आता. सो मम्मी म्हणते की वटपौर्णिमेसाठी आंबे लागतील, तर आंबे आता पाऊस वगैरे खूप पडायला लागला आहे, तर आंबे वगैरे खराब झाले आहेत. सो आता मी आता शोध तिकडे जातो आहे का कातलातली बिटकी असेल आमची, आंबा बिटकी काय फरक असतो आंबा बिटकीमध्ये, हे सर्व काही तुम्हाला कळेल जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर. सो आता मी बिटकीखाली जातोय आणि आंबे आहेत त्याच्या खाली I think so. So आता बघूया तिथे काय मिळतात का, तर ती व्हिडिओ ह्याच्यानंतर अपलोड करेल. सो ती सुद्धा बघा, चॅनलला व्हिजिट करा. चॅनलचं नाव आहे कोकणी म्हारक्या. आणि अशा प्रकारे होता माझ्या घराचा, आमच्या घराचा परिसर. कसा वाटला तुला तुम्हाला आमच्या घराचा परिसर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि आणि कोणी जो कोणी कोकण ॲडिक्टेड असेल त्यालासुद्धा चॅ शेअर करा व्हिडिओ, म्हणजे त्यालाही जर व्हिडिओ आवडला तो सुद्धा सबस्क्राईब करेल आणि तुमच्याचप्रमाणे तो सुद्धा व्हिडिओची मजा घेईल. Bye bye.